1977ला जेव्हा इंदिरा गांधीला अटक झाली, त्यावेळी कुठलंही काय मोबाईल वगैरे काही नव्हते. पोलीस स्टेशनमध्ये वायरलेस आला आणि तिथला एक कॉन्स्टेबल सांगितला दवाखान्यात येऊन की तुमच्या इंदिरा गांधीला अटक करण्यात आली. त्यावेळी मी पोलीस स्टेशनमध्ये मोरारजी देसाईचा पुतळा जाळला. त्यावेळेस आम्हाला अटक झाली. 7-8 दिवस औरंगाबादला जेलमध्ये होतो आणि 77 ते 80 काँग्रेस हा पक्ष संपूर्ण खर्च मी करत होतो. आणि जेव्हा 81ला इंदिरा गांधी सत्तेत आल्या, त्यावेळी सगळी मंडळी आपल्या ह्या पक्षामध्ये इंदिरा गांधीच्या पक्षामध्ये आले हे लोक. आणि तेव्हापासून हे सत्तेमध्ये असल्यामुळे ते आमच्यासारख्याला ते वर येऊन देत नव्हते. त्याचं कारण ते सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल होतात आणि आताही आहे. मी पुरोगामी विचार तिची सरपंच संघटना महाराष्ट्रावर निर्मिती केली आणि त्याचा मी संस्थापक आहे आणि अध्यक्ष आहे. आणि या संस्थेमार्फत जवळपास 10 महाराष्ट्रामध्ये उमेदवार आहेत. त्यापैकी मी इथला नायगाव विधानसभा मतदारसंघात उभा आहे. माझ्या जीवनकार्यात मी कधी पैशाच्या मोहामध्ये पडलेला नाही. आणि जेव्हा आता मी सांगू शकत नाही, आतापर्यंत भास्करराव पाटील असतील, अजून कोणी असतील, तर जेव्हा कारखाना रामतीर्थचा सहकारी साखर कारखाना झाला, त्यावेळेस त्याच्यामध्ये माझा सिंहाचाही वाटा, खारीचा वाटा काहीतरी आहे. पण आज तो कारखाना कुठे गेला, सूतगिरणी कुठे गेली, नांदेडची यांचा काही ठाव ठिकाण. पण त्यांनी किती वेळा पक्ष बदलतात म्हणजे त्यांच्या मनावर आहे, त्यांच्या सगळं मनावरच आहे. आणि त्यानंतर आता बीजेपी पक्ष आहे, त्याच्यामध्ये राजेश पवार आहेत, हे देखील सगळे म्हणजे सावत्र भाऊ जसे असतात ना त्याप्रमाणेच आहे. तर आमच्या संघटनेच्या वतीनं आमची सरपंचाची संघटना का बांधली त्याचं कारण आहे, सरपंचावर एवढा अन्याय होतो, ही सृष्टी फक्त इलेक्शनमध्ये सरपंचाचा उपयोग करून घेतात. जेव्हा विधानसभेमध्ये प्रश्न मांडण्यासाठी सरपंचाचा ग्रामीण भागाचा बांधण्यासाठी कुठलाच आमदार त्यांचं मत व्यक्त करत नाही, तर आम्हाला सरपंचाच्या माध्यमातून 6 विभाग आहेत. पदवीधर मतदारसंघाला विधान परिषदेवर घेता येते, शिक्षकांना देखील त्यांच्या मतदारसंघातून घेता येते, स्थानिक स्वराज्य मतदारसंघातून देखील विधान परिषदेवर घेता येते. त्याप्रमाणे आम्हाला सरपंचाच्या विभागामधून घ्यावं हे शासनाला नेहमी आमची म्हणजे संवाद साधत राहतो, तरी पण ते जागृत करत नाही. सरपंचाची एवढी व्यवस्था आहे की त्यांना स्वतःच्या गावासाठी काम करण्यासाठी आलं तर मुंबईला राहायला व्यवस्था नाही. आम्ही संघटनेमार्फत सरपंच निवास मुंबईमध्ये असलं पाहिजे ही आमची मागणी चालू राहते. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये आदिवासी भाग जे असतील त्या ठिकाणी देखील मी भरपूर काम केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कुठलाही माणूस माझ्याकडे आला तर त्यांना देखील मी कुठल्याही त्यांना मदत केल्याशिवाय राहिलेला नाही. त्याचप्रमाणे माझा जाहीरनामा आहे, त्या जाहीरनामा वाचा. त्याच्यामध्ये आम्ही जाहीरनामा काय दिलेला त्या आता माझ्या तोंडून मी सांगू शकत नाही, पण आतापर्यंत बहितवार साहेबांनी सांगितलेलं आहे ते सत्य आहे. कुठल्याही एखाद्या आता म्हणतात की अमुक केलो तमुक केलो, काय केला, एखाद्या गरीबाला तुम्ही दत्तक घेतला का? मी 18 मुलं आता दत्तक घेतले, त्यापैकी 8 मुलं क्लास 2 क्लास 1 अधिकारी अजून माझ्याकडे आहे. तर हे सगळं काम आम्ही करत राहतो. जर आदर्श आमदार कसा असावा हे जर मी योगायोग निवडून आलो तर महाराष्ट्रात नायगाव विधानसभेतला आमदार आदर्श कसा असतो महाराष्ट्रात का पण देशाला दाखवून देतो. कारण सरपंचाला आम्ही मागणी करत असतेवेळी आता त्यांनी दुप्पट मानधन केले. आमचं म्हणणं आहे की बाबा आमदाराला जसं पेन्शन मिळते त्याप्रमाणे यांना देखील मिळालं पाहिजे. तर हे कोणी विषय घेऊन बसत नाही. फक्त कोणी आमदार असला शासनाच्या ज्या काही योजना असतात ते तर कोणी करते, पण प्रत्यक्षात तुमचं काय योगदान आहे याचा त्याने कधीच विचार करत नाही. आता त्यांच्याकडे पैसा आहे, सगळं काय यंत्रणा आहे, त्याच्या माध्यमातून. आणि सध्या काय झालं, ह्या लोकांनी पैसे वाटप करतात, मतदान घेतात, पुन्हा कधी विचार करत नाही. तर ह्याला कुठेतरी आपण बंधन केलं पाहिजे आणि बंधन करण्याची वेळ म्हणजे मत पेटीपुढे, त्याच्याशिवाय दुसरा मार्गच तुम्हाला आम्हाला नाही. तर आपण विचार करावा आणि मला आपला अमूल्य मतदान देऊन तुम्ही प्रचंड मताने विजय करावा हीच माझी आपल्याला विनंती आहे.